गुरुला लावल्या ज्योती, अनंत शक्त्या गुरुला, अनंत शक्त्या गुरुला आता भावे वाळीती. उठा सगळी गाथा करो जी आरती, गुरुला करो जी आरती. 33 कोटी देव, 33 कोटी देव गुरुला भावे वाळीती. ब्रह्मांडाचा नायक स्वामी सद्गुरुदायक, स्वामी सद्गुरुदायक. हरिहर ब्रह्मादिक, हरिहर ब्रह्मादिक तयाचे केले बाळक. उठा उठा सगळी गाथा करो जी आरती, गुरुला करो जी आरती. 33 कोटी देव, 33 कोटी देव गुरुला भावे ववाळती. नंद स्वामी माने करो जी आरती, गुरुला करो जी आरती. सद्गुरु कृपा झाली, सद्गुरु कृपा झाली, दत्त चरण वंदिती. उठा उठा सगळी गाथा करो जी आरती, गुरुला करो जी आरती. 33 कोटी देव, 33 कोटी देव गुरुला भावे वाळती.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती,
नित्य हा प्रकाश उजळल्या ज्योती, गाती भक्त जन आनंद गरजती. आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवा तारक साक्ष प्रदीपा. जय देव जय देव. सर्वाघटी आनंद सर्वाचे सार, आकार निराकार पराहुनी पर, माया चैतन्य रचला संसार, पिंडी हा ब्रह्मांड आकार. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवा तारक साक्ष प्रदीपा. जय देव जय देव. विविध ब्रह्म माईक सकळ, मिथ्ये हा प्रपंच जैसे आबाळ, उज्जळ संसार भ्रांतीचे पडळ, आत्माराम शरणाले, आत्माराम शरणाले परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवा तारक साक्ष प्रदीपा. जय देव जय देव.
प्रसाद मागील देवासी प्रसाद मागील स्वामीशी.
मी मोठा पापी आमला कैसा पावशी भव सिंधू तारावे अवतार कर्म.
साकडे सर्वांगी पापी पाप जडले.
चौकडे आता कृपा सिंधूला पाहुण वाडे तुझे कोण पुरेला दासाचे.
आहे तो आत्मज्ञानाचा दाता, ब्रह्मज्ञानाचा दाता, तुझ वाचून कोण्या माशी प्रज्ञानाचे ब्रह्मज्ञानाचे देणे तुमचे चक्रे आहे.
प्रसाद वाटता भागला का देवा, शिनलाश का देवा, जर मी सबलो पूर्णानंदाचा. तुमचे चरणी माझा माथा कणसावा, गायन तुझे इष्णाम ध्यान तुझे इष्णाम मजरंकाचा लाड पुरवा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या गुरु त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देवा.
कायेन वाचन
प्रकृती स्वभाव प्रस्मै दिगंबराय समर्पयामि.
तारी तारी दत्ता हो सद्गुरुनाथा हो सद्भाव श्री गुरुदत्ता हो धर्यणंकितो.
जगद्गुरु विश्वाचा निमेचवाचा.
न गुरुरधिकं न गुरुरधिकं न गुरुरधिकं. शिवशा संतो शिवशा संतो शिवशा संतो शिवशा संतो.
त्रिदमेव शिवं त्रिदमेव शिवं.
शासंतो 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 शासंतो.
आनंदानंदं व्यापशनं ज्ञानेश्वरं निबोधयुक्तमेव द्रवटं भोरविदं श्री गुरुमानन्दं ब्रह्मानन्दं.
केवल ज्ञान मूर्ती
एकं नित्यविमलाचलं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणातीतं सद्गुरुस्तं नमामि.
निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबलं चिदानंद गुरुवे नमः.
ज्ञानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं
मंत्रमूलं वाक्य मोक्षमूलं गुरुकृपा.
गुरुनाथादिजय गुरु ब्रह्मेवतं गुरुवर्णासि तस्मै श्री गुरुरवे नमः.
जयति गुरुश्रीशं परिपूर्णरूपं सरिकं सुमति शुभदेहं सुललित शुभच सुन्दरम्.
प्रेमानि सुंदरं प्रेम मुनि भावार्थ भवनादि भवतार कर्म विघ्न जडितं पापं दुःखं दारिद्र्यं सुख संपन्नं पुष्पांजलि
समर्पयामि.
सद्गुरु.